सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अनन्या काकासाहेब सुरवसे. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव यशोदा देवानंद अत्तर. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रावणी मोहन माळे. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रुती ज्ञानोबा गोरे. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव पायल राजेंद्र कोळी. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव वेदिका नितीन चव्हाण.
सर्व बालमित्रांना नमस्कार करते आणि उद्याला भाऊ आणि बहिणीचं अतूट असं नातं असतं आणि ते नातं पूर्णपणे टिकवण्यासाठी आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उडजीमधल्या 5वी, 6वी, 7वी, 8वीच्या मुली या ठिकाणी एक भावात्मक गीत तयार केलेलं आहे आणि ते गीत या ठिकाणी सादर करीत आहेत. तरी सर्व विद्यार्थी मित्रांना विनंती आहे की त्यांनी शांतपणे हे गीत ऐकावं आणि त्या मुलींचं कौतुक करावं. 1 2 3 स्टार्ट.
रडू नको भावा, अरे मी राखी बांधाया येते. रडू नको भावा, अरे मी राखी बांधाया येते. राखी बांधाया येते, पैसे घेऊन जाते. राखी बांधाया येते, पैसे घेऊन जाते. खोव्याचा पेढा तुला खायला देते. खोव्याचा पेढा तुला खायला देते. खायला देते, पैसे घेऊन जाते. खायला देते, पैसे घेऊन जाते. रडू नको भावा, अरे मी राखी बांधाया येते. रडू नको भावा, अरे मी राखी बांधाया येते.
पाणी आलं.
राखी बांधाया येते, पैसे घेऊन जाते. राखी बांधाया येते, पैसे घेऊन जाते. एक सोन्याची राखी तुला बांधाया येते. सोन्याची राखी तुला बांधाया येते. राखी बांधाया येते, पैसे घेऊन जाते. राखी बांधाया येते, पैसे घेऊन जाते. रडू नको भावा, अरे मी बांधाया येते. रडू नको भावा, अरे मी राखी बांधाया येते. राखी बांधाया येते, पैसे घेऊन जाते. राखी बांधाया येते, पैसे घेऊन जाते. रक्षाबंधना दिवशी तुला ओवाळा येते.
दिवशी तुला ओवाळायला येते, ओवाळायला येते, पैसे घेऊन जाते. ओवाळायला येते, पैसे घेऊन जाते. रडू नको भावा, अरे मी राखी बांधाया येते. रडू नको भावा, अरे मी राखी बांधाया येते. राखी बांधाया येते, पैसे घेऊन जाते. राखी बांधाया येते, पैसे घेऊन जाते. धन्यवाद.
Nice. Very good.